बारीक बारीक पछाडाचे तिथं ताजे पंजे जसे काय आत्ताच उठून गेले तिथून. मी स्वतः आतमध्ये जाऊन बघितलं.
आता वन वन विभागाचे कर्मचारी असं म्हणाले लेबरला की आम्ही ड्रोनच्या द्वारे पाहिले, परंतु इथे काय बिबटे नाही आणि बछडे नाही.
अहो, आता मी तिथं आतमध्ये उसात गेलो दहा फूट आतमध्ये, तिथं ताजे जसे काय आत्ताच तो चालून गेलाय. हे काय चाललंय मला काही कळतच नाही.
आता तुम्ही थेट ऊसात घुसले होते, भीती वाटत नाही का?
आता काय करणार काय? ती पण माणसंच आहेत ना हो. ती पण माणसं आहेत, ती काम करतायत, मग त्यांचं संरक्षण करणं माझं काम आहे. ताजे अहो तिथं तुम्ही आता आले, जसं काय आत्ताच त्यांनी पाय टाकलाय आणि तो गेलाय आणि ड्रोन लावला, म्हणले इथं बिबट्या नाही. अरे काय हे वन अधिकारी कामं करतात मला कळतच नाही काही. उद्या तुमच्या माध्यमातून सांगतो, उद्या जर इथं काही घटना घडली त्याचे सर्वस्व जबाबदारी वन खातेवाले असतील. एकाही वन खाते अधिकाऱ्याला फिरून देणार नाही कुठंच. मग जाळपोळ होणार, शंभर टक्के होणार. मग मग याचं त्यांना सगळ्यांना भोगावं लागणार. मी तुमच्या माध्यमातून सांगतोय.